माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील गजबजलेल्या ठिकाणी एका तृतीयपंथीयाची हत्या झाली. या हत्येने खळबळ उडाली असून solapur महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या एका भावी नगरसेवकाची हत्या झाली आहे. अय्यूब सय्यद वय वर्ष चाळीस, राहणार लष्कर solapur असं त्या तृतीयपंथीयाचं नाव असून अय्यूब सय्यद हे solapur महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार होते. त्यांनी प्रभाग क्रमांक सोळामधून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. मात्र त्यापूर्वीच हत्या झाल्याने सोलापुरातमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. आजूबाजूच्या नागरिकांनी माहिती देताना सांगितले की अय्यूब सय्यद यांच्याकडे लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने होते. हत्या करणाऱ्यांनी सर्व सोने लंपास केले. हत्या करणाऱ्यांनी कानातील सोने ओरबाडून कान फाडून नेले. तृतीयपंथी अय्यूब सय्यद यांनी solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सोळामधून तयारी सुरू केली होती. अय्यूब सय्यद यांनी त्यांच्या प्रचाराचे व्हिडिओ आणि फोटो स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले होते. त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टला लाखोंच्या संख्येने प्रतिसाद मिळत होते. अय्यूब सय्यद यांना सोशल मीडियावरील प्रचंड लोकप्रियता देखील मिळत होती. शहरातील लष्कर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास तीन अनोळखी व्यक्ती अय्यूब सय्यद यांच्या घरात प्रवेश करताना दिसून आले. हे तीनच संशयित मध्यरात्री दोनच्या सुमारास घराबाहेर पडताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. काल शनिवारी दुपारी ही मृत्यूची घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी या तिघांवर मुख्य संशय व्यक्त केला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.